नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर, अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल उमरखेड संपादक. मित्रा हो, सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि हे वारे उमरखेड जिल्हा यवतमाळ मतदारसंघात सुद्धा वाहत आहेत. आणि उमरखेड विधानसभा ही अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघातून कोण निवडून येणार हा प्रश्न सध्या मतदारसंघातील जवळपास सर्वच नागरिकांना लागलेला आहे. आणि ह्या संदर्भात आपल्याशी चर्चा करण्यासाठी मी सध्या आपल्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, महायुतीतर्फे किसनराव वानखेडे उभे आहेत आणि महाविकास आघाडीतर्फे साहेबराव कांबळे उभे आहेत. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तथा भाजपचे बंडखोर उमेदवार माजी आमदार राजेंद्र नजरधने हे सुद्धा इंजिन निशाणी घेऊन आपलं इंजिन पळवत आहेत. त्याचबरोबर काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार माजी आमदार विजय खडसे हे सुद्धा ॲटो रिक्षा ही निशाणी घेऊन सध्या मतदारसंघात प्रचार करताना दिसत आहे. मित्रांनो, काँग्रेस आणि भाजप यांच्या नेत्यांच्या मोठमोठ्या सभा मतदारसंघात झाल्या, प्रचार धूमधडाक्यात झाला. आजचा शेवटचा दिवस आहे. आज संध्याकाळी 5 वाजता प्रचार संपेल. परंतु एक प्रश्न मात्र मतदारांच्या मनात आहे, तो म्हणजे ह्या मतदारसंघाचा म्हणजे आमदार कोण होणार? मागील 2 टर्मपासून भाजपच्या हातामध्ये सत्ता आहे आणि ह्यावेळेस काँग्रेस पार्टीने एक नवा चेहरा साहेबराव कांबळे यांच्या रूपाने दिलेला आहे. परंतु माजी आमदार विजय खडसे यांना खात्री होती की मला तिकीट मिळणार, परंतु पक्षाने त्यांचे तिकीट नाकारले, कारण त्यांना सलग 3 वेळा पक्षाने तिकीट दिले होते. एकदा ते निवडून आले आणि दोनदा ते पडले. वास्तविक पक्षाने त्यांना भरभरून दिलं, पण तरीसुद्धा त्यांनी बंडखोरी केली. आता बंडखोरी केली की त्यांना कोणी करायला लावली हा शोधाचा विषय आहे. परंतु त्यांच्यासोबत माजी आमदार प्रकाश देवसरकर असून ते ताकदीने त्यांचा प्रचार करत असल्याचे कळते. त्याचबरोबर राजेंद्र नजरधने हे सुद्धा भाजपचे माजी आमदार आहेत आणि त्यांना सुद्धा तिकीट देतो देतो म्हणून पक्षाने हमेशाच हुलकावणी लावली. एकदा ते 50,000च्या लीडने निवडून सुद्धा आले होते, परंतु तरीसुद्धा त्यांची उमेदवारी कापली, मागच्या वेळेस कापली, ह्यावेळेसही कापली आणि त्यामुळे ते नाराज होऊन बंडखोरी करून अपक्ष उभे होते. परंतु वेळेवर त्यांना मनसेचे उमेदवारी मिळाली आणि ते ताकदीनं मतदारसंघात प्रचार करत आहे. सध्या भाजप आणि काँग्रेस ह्या उमेदवारांमध्ये काटेची लढत आहे. ह्या दोन्हीपैकी एक निवडून येईल अशा आशा वाटत असताना अपक्ष उमेदवार मग ते विजय खडसे असतील किंवा राजेंद्र नजरधने असतील, ह्यांनी सुद्धा आपल्या प्रचारामध्ये फार गती वाढवलेली आहे आणि त्यांना सुद्धा मतदारसंघामध्ये वाढता पाठिंबा मिळत आहे. ही निवडणूक तिरंगी होईल असे वाटत होते, परंतु सध्या ही निवडणूक चौरंगी होते की काय अशी परिस्थिती सध्या मतदारसंघात दिसायला लागलेली आहे. मग निवडून कोण येणार? पहा, जर राजेंद्र नजरधने हे मनसेच्या उमेदवारांनी जास्तीत जास्त मतदान खाल्ले तर काँग्रेसचा उमेदवार निवडून येणार आणि अपक्ष बंडखोर उमेदवार विजय खडसे यांनी जास्तीत जास्त जर मतदान घेतले तर भाजपचा उमेदवार निवडून येणार किंवा ह्या दोघांना सोडून एखाद्या वेळेस एक करिश्मा सुद्धा मतदारसंघात काही घडू शकतो, परंतु करिश्मा घडेल असे तर वाटत नाही. परंतु भाजप किंवा काँग्रेस या दोघांपैकी एक उमेदवार निवडून येईल असे मतदारामध्ये चर्चा सध्या ऐकायला मिळत आहे. परंतु सध्या तरी मतदारसंघामध्ये दौरा केला असता काँग्रेसची हवा म्हणजे पंजा ह्या निशाणीकडे लोकांचा कल दिसत आहे. परंतु कोण निवडून येणार ते मात्र भवितव्य अपक्षाच्या उमेदवारा किती मतदान घेतात यावर अवलंबून राहील. आणखी मतदानाला 2 दिवस बाकी आहेत, चित्र स्पष्ट व्हायचं बाकी आहे, परंतु परिस्थिती ही अशा पद्धतीची सुरू आहे. त्याचबरोबर शेवटच्या क्षणी गुलाल चांगला की नीळ चांगली हे जातीवादी समीकरण सुद्धा वापरण्यात येणार आहे आणि यामुळे कुणाला फटका आणि कुणाला फायदा होईल हे सध्या सांगता येत नाही. परंतु निवडून कोण येणार हे आम्ही मतदान झाल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता 20 नोव्हेंबरला जरूर सांगू. आमचा अंदाज आतापर्यंत चुकलेला नाही, परंतु ह्यावेळेस आमचा अंदाज बरोबर येतो की चुकतो हे पाहावं लागेल. परंतु कुठल्याही भूलतापाला बळी न पडता, कुठल्याही उमेदवाराकडे न झुकता करेक्ट असं एक सर्वे करून आम्ही आमचा अभिप्राय तुम्हाला जरूर देऊ. तोपर्यंत पाहत राहा अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. सर्वांना शुभेच्छा. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.